नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तावडी गावातील विकासासाठी सतत प्रयत्नशील असलेले विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गणेश सूर्यकांत निंबाळकर व सौ मनीषा खंडेराव निंबाळकर, खंडेराव मारुती निंबाळकर तसेच नारायण जयवंत निंबाळकर यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी तावडी गावाचे माजी सरपंच देखील तिथे उपस्थित होते. तर दरम्यान कुरवली खुर्दा गावातील राष्ट्रवादीचे महादेव गोळे, माजी चेअरमन कुरवली सोसायटी व राजेंद्र गोळे, माजी सदस्य कुरवली खुर्द सोसायटी यांनीही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी अभिजित भैया अभिजित भैया निंबाळकर, महेंद्र गोळे, जगन्नाथ गोळे, राष्ट्र गोळे, राजेंद्र चेअरमन अनिल तोंडकर, चंद्रकांत गोळे हे देखील उपस्थित होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.